पण पाहताना महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज सज्जा विरुद्ध जागृत वर्ध्यात सोयाबीनचं शेण अंकुरले शेतकरी पुन्हा अडचणीत हाता तोंडाशी आलेला घास हिरावला शेतकऱ्यांपुढे एक एक संकटांचा सामना एलोमोजॅक प्रादुर्भाव यानंतर अति पावसामुळं आता शेंगातूनच बी अंकुरले दिवाळीपूर्वी शेतकरी शासनाच्या मदतीच्या प्रतिक्षेत वर्धा जिल्ह्यात सोयाबीन पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं सोयाबीन पीक शेतकऱ्यांचं नगदी पीक म्हणून ओळखलं जात दिवाळीसारखा सण मोठा हा शेतकऱ्यांच्या अंधारात जाण्याची वेळ यावर्षी आलेली आहे याचं कारण तसंच आहे शेतकऱ्यांची दिवाळी साजरी करणारी सोयाबीन पिकंच हातातून गेल्यानं शेतकरी चिंतेत पडला दिवाळीपूर्वी काढणीला येणारी सोयाबीन पूर्णतः मातीमोल झाल्यानं शेतकरी दिवाळी साजरी करायची कशी असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे यावर्षी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सोयाबीन पीक पेरणी केली आहे जवळपास पेरणी पासून आतापर्यंत एक लाख खर्च केलाय सोयाबीन मधून मोठं उत्पन्न होईल या शेतकरी असताना त्यावर पाणी फेरलं पहिले येलो मोझॅक रोगाचा पावसामुळे सोयाबीन पाव सोया पूर्णत नुकसान झालं सोयाबीन पिकाला काही भरत्या नाही तर काही भरल्या त्यातूनच चक्क सोयाबीन वर असमानी संकट आलंय सरकारनं शेतातील पिकांचं पंचनामे करून मदत देण्याची मागणी शेतकरी करतायत लावलेला खर्च निघेना त्यामुळे शेतकरी हतबल झालाय मात्र यावर्षी सोयाबीन पीक पूर्णतः मातीमोल पेरलं तेवढं सोयाबीन होणार खंत शेतकरी करत आहेत काढणे आलेली सोयाबीन पापला झाली म्हणून काही शेंगा बारीक दाणे आरे नाही तर काही सोयाबीनला झाडावर शेंगातून जात आहे यामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावला लावला गेलाय